सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक सहावा, त्यामध्ये आपण समास पाचवा शिकणार आहोत. या समासाचं नाव आहे माया ब्रह्म निरूपण. या नावावरूनच किंवा या शीर्षकावरूनच आपल्याला लक्षात येतं की प्रस्तुत समासामध्ये श्री समर्थांनी माया आणि ब्रह्म यांचा संबंध कसा आहे, त्यांची लक्षणे कोणती आहेत हे सांगितले आहे. सुरुवातीला आपल्याला माया शब्दाचा अर्थ समजावून सांगतात. मायामध्ये दोन अक्षर आहेत. यामध्ये मूळ धातू मा आहे. मा शब्दाचा अर्थ आहे मोजणे. दोन तीन अर्थ आहेत. मा म्हणजे मोजणे, मावणे, समावेश होणे. मग मायाचा अर्थ काय झाला? माया म्हणजे जिच्यात विश्व मावते, जिच्यामध्ये विश्व सामावले जाते तिला माया म्हणतात. दुसरा अर्थ आहे जी परब्रह्माला मोजमापात आणते ती शक्ती होय. कारण माचा अर्थ आपण पाहिला मोजणे, म्हणून जी परब्रह्माला मोजमापात आणते ती शक्ती म्हणजे माया होय. शुद्ध, निर्मळ आणि निर्गुण परब्रह्मामध्ये अक्षरशः अनंत शक्ती वास करतात, म्हणजे राहतात. त्यापैकी दृश्य किंवा नाम, रूप किंवा आकार निर्माण करणारी एक अतिविलक्षण शक्ती आहे. दृश्य किंवा नाम, रूप किंवा आकार निर्माण करणारी एक अतिशय विलक्षण शक्ती आहे. पूर्ण निराकार आणि स्वतंत्र परमात्म वस्तूला आकार देणारी आणि दृश्याच्या कक्षेत, दृश्याच्या मर्यादेत, कक्षेत म्हणजे मर्यादेत, दृश्याच्या मर्यादेत कोंडणारी अशी एक शक्ती प्रथम आपल्या आत्मस्वरूपावर झाकण घालते. आपल्या आत्मस्वरूपाला ही शक्ती झाकून टाकते आणि त्या शक्तीचे नाव माया आहे. त्या झाकणाचे नाव अज्ञान किंवा अविद्या आहे.
अविद्या, भ्रम, देहबुद्धी ही सगळी मायेचीच प्रजा आहे. आत्मज्ञानी मनुष्याला परमात्म वस्तू जशी आहे तशीच अनुभवाला येते. अनंत नामरूपांनी भरलेले आणि प्रत्येक क्षणाक्षणाला बदलणारे हे चराचर विश्व आत्मज्ञानी मनुष्याला त्या परब्रह्माची स्वानंद लीलाच आहे असे वाटते. आत्मज्ञानी पुरुषाच्या दृष्टीने हे विश्व म्हणजे काय, हे जग म्हणजे काय, जे सारखं बदलतं ते परब्रह्माची लीला आहे, परब्रह्माचा खेळ आहे असं त्याला वाटत असतं. मायेच्या प्रभावाने फसून जाऊन तो आपल्या आत्मस्वरूपाला कधीही विसरत नाही आणि म्हणून दृश्य जगताला तो कधीच खरे मानत नाही. पण मायेच्या अधीन होऊन, मायेच्या वश होऊन अज्ञानामध्ये जगणारा जीव स्थल कालाच्या निमित्ताच्या बंधनात वावरतो. आपल्याला आत्मज्ञान झालेलं नसल्याकारणाने आपण सर्व जीव अज्ञानी आहोत आणि त्यामुळे प्रत्येक अज्ञानी जीव स्थलाच्या कालाच्या बंधनात वावरतो. म्हणजे आपल्याला स्थळाचं बंधन आहे, काळाचं बंधन आहे, आपण ते तोडू शकत नाही आणि त्यामुळे आपण आत्मस्वरूपाला विसरतोच, पण त्याबरोबरच या चराचर विश्वाला खरे मानतो, सत्य मानतो. आत्मज्ञानाच्या भूमिकेतून पाहिले तर ब्रह्म आणि त्याची शक्ती माया दोन्ही वेगवेगळे नाहीत, एकरूपच आहेत. उलट अज्ञानामुळे ब्रह्म आणि माया वेगवेगळी वाटतात. या दोघांची परस्पर विरोधी लक्षणे समर्थांनी या समासात सांगितली आहेत. परमात्म वस्तूचे इतक्या विविध अंगांनी वेगवेगळ्या बाजूंनी केलेले साधे सोपे वर्णन मराठी भाषेत अन्यत्र कोठेही नाही. त्यामध्ये उपनिषदांचे पूर्ण सार ओतले आहे. समर्थांना श्रोत्यांनी असा एक प्रश्न विचारला की माया व ब्रह्म कशी असतात? तेव्हा समर्थ म्हणतात की श्रोते व वक्त्यांच्या संवादाच्या निमित्ताने आपण सर्वांनी हे निरूपण ऐकावे. प्रश्न जरी एखाद्याने विचारलेला असला तरी पण ऐकणारे बाकी सगळेजण असतात, म्हणून त्याचा लाभ सर्वांना होतो. त्यामुळे समर्थ म्हणतात की श्रोते आणि वक्त्याच्या संवादाच्या निमित्ताने आपण सर्वांनी ते निरूपण ऐकावे. ब्रह्म आणि माया यांच्या लक्षण सांगतात आपल्याला. समर्थ म्हणतात, ब्रह्म हे निर्गुण व निराकार आहे, तर माया ही सगुण साकार आहे. ब्रह्माला मर्यादा नाही, अंत नाही, म्हणजे ते अनंत आहे आणि माया मात्र परिमित मर्यादित आहे. ब्रह्म हे निर्मळ निश्चळ आहे, तर माया चंचल आणि चपळ सुद्धा आहे. ब्रह्म केवळ निरुपाधिक आहे, ब्रह्माला कुठली उपाधी नाही आणि माया तर उपाधिरूप आहे. माया दिसते, ब्रह्म दिसत नाही. माया आपल्या दिसते पण ब्रह्म दिसत नाही. माया भासते पण ब्रह्माचा भास होत नाही. मायेचा नाश अटळ आहे, मायेचा नाश अटळ आहे आणि ब्रह्म कल्पांताच्या वेळीसुद्धा, प्रलयाच्या वेळीसुद्धा नाश पावत नाही. माया ही रचली जाते, म्हणजे माया निर्माण होते, मायेची निर्मिती केली जाते, पण ब्रह्म निर्माण होत नाही, ते रचले जाऊ शकत नाही आणि म्हणून ब्रह्माला अंत नाही. ब्रह्म क्षय पावत नाही, तर मायेचा क्षय होतो. अज्ञानी माणसाला माया आवडते, गोड वाटते, पण त्याला ब्रह्म मात्र आवडत नाही. आणि असंच आहे, अज्ञानी लोकांना आपल्या हिताच्या कल्याणाच्या गोष्टी कोणी सांगितल्या तर त्याला आवडत नाही. ते प्रपंचातल्या गोष्टी सांगितल्या तर त्यामध्ये तो रस घेतो, अतिशय गोडीने ऐकतो. म्हणून समर्थ म्हणतात, अज्ञानी माणसाला माया आवडते, गोड आवडते, गोड वाटते ती, पण त्याला ब्रह्म आवडत नाही. माया उपजते म्हणजे जन्माला येते, पण ब्रह्म जन्माला येत नाही. मायेला मृत्यू आहे, ब्रह्माला मृत्यू नाही. मायेची धारणा करता येते, पण ब्रह्माची धारणा करता येत नाही. ब्रह्म हे विकारांपासून मुक्त आहे. ब्रह्मामध्ये कोणताही विकार नाही. म्हणजे काय? ब्रह्म अविकारी आहे, तर माया विकारी आहे. ब्रह्म काहीच करत नाही, कोणतीच क्रिया करत नाही. या उलट मायाच सर्व काही करते. हे जे आपण पाहतो चराचर विश्व, त्यामध्ये घडणाऱ्या घडामोडी, यामध्ये ब्रह्माचा काहीच हात नाही. ब्रह्म निश्चल आहे, मग ते क्रिया काय करणार आहे? मायाच सर्व काही करते. ब्रह्म अरूप आहे, म्हणजे ब्रह्माला रूप नाही.
निराकार असल्या कारणाने त्याला रूपही नाही आणि नावही नाही. ब्रह्म अरूप आहे आणि माया मात्र निरनिराळी रूपे धारण करते आणि त्यामुळे आपण या मायेच्या जाळ्यात फसतो, मायेच्या बंधनात अडकतो. स्वामीजी पुढे सांगतात, ब्रह्म शाश्वत आणि एकच एक आहे. ब्रह्म एकच आहे, तर माया कशी आहे? पंचभूतात्मक, पाच महाभूतांनी बनलेली आहे, शिवाय अशाश्वत आहे आणि अनेक रूपांनी युक्त आहे. मायेची अनेक रूपं आहेत आणि ब्रह्म एकच एक आहे. विवेकी आत्मज्ञानी पुरुषच ब्रह्म आणि माया यांचे खरे स्वरूप जाणतात. दोघांनाच दोघांचं खरं रूप ज्याने आत्मज्ञान प्राप्त करून घेतलेलं आहे त्यालाच कळतं, इतरांना ते कळत नाही. ब्रह्म कसा आहे? ब्रह्म विशाल आहे, थोर आहे आणि माया लहान आहे. ब्रह्म सार सर्वस्व सारभूत आहे, सार आहे, तर माया मात्र सारहीन म्हणजे असार आहे. जसं एखाद्या फळामध्ये रस असतो म्हणजे तो त्याचं सार आहे आणि ते सार काढल्यानंतर जे शिल्लक राहतं त्याला असार म्हणतात. त्याप्रमाणे ब्रह्म सारभूत आहे, तर माया मात्र कशी आहे? सारहीन म्हणजे असार आहे. ब्रह्म स्थलातीत आहे, स्थलाच्या काळाच्या पलीकडे आहे. अतीतचा अर्थ होतो पलीकडे, म्हणून स्थलातीतचा अर्थ आहे स्थलाच्या पलीकडे. आणि माया स्थलयुक्त आहे म्हणजे तिच्यामध्ये अलीकडे व पलीकडे असा स्थलभेद आहे. ब्रह्म अभेद आहे, ब्रह्मामध्ये कोणताही भेद नाही. विश्वामध्ये जिकडे तिकडे सर्वत्र मायाच पसरलेली आहे आणि त्यामुळे काय झालं? ब्रह्म झाकून गेलेले आहे. ब्रह्माला एक प्रकारे मायेने झाकून टाकलेलं आहे. परंतु साधू पुरुष मात्र मायेच्या पसाऱ्यातून ते शुद्ध ब्रह्म स्वरूप जे आहे ते निवडून घेतात. पाण्यावर जमलेले शेवाळे, समर्थ आपल्याला एक दृष्टांत देतो, उदाहरण देतात. ते म्हणतात, पाण्यावर जमलेले शेवाळे किंवा त्याला शैवाल म्हणतात, बाजूला करून, हाताने बाजूला करून पाणी घ्यावे. किंवा दुसरं उदाहरण दिलेलं आहे, दूध आणि पाणी एकत्र मिसळले असता पाणी बाजूला करून दूध तेवढेच प्यावे. त्याप्रमाणे या चराचर विश्वामध्ये माया ब्रह्म कालवले गेले आहेत.
मायेने ब्रह्माला झाकून टाकलेले आहे. मग मायेला बाजूला केलं, माया एकदा बाजूला आली की त्याच्या आतमध्ये असलेलं जे ब्रह्म आहे, मायेने झाकून टाकलेलं जे ब्रह्म आहे ते उघडच आहे, आपल्याला ते प्राप्त होणार आहे. म्हणून विश्वामध्ये माया ब्रह्म कालवलेले आहेत, त्यामधील माया बाजूला सारून शुद्ध ब्रह्माचा आपण अनुभव घ्यावा. आत्मज्ञानी पुरुष आणखी वेगळं काही करत नाही. त्यांचं आत्मज्ञान म्हणजे हेच असतं की माया जी आहे सगळीकडे वेढलेली आहे, प्रत्यक्ष ब्रह्माला देखील वेढलेलं आहे. त्या मायेला आपल्या विवेकबुद्धीने ते बाजूला सारतात आणि मग त्यांच्या हाताला ब्रह्म लागतं. आणि हे तर आत्मज्ञान आहे. ब्रह्म हे आकाशासारखे निर्मळ आहे, तर माया ही पृथ्वीसारखी मलिन आणि गढूळ आहे. पंचमहाभूतातली दोन महाभूतांगिली ब्रह्माला उपमा दिली आकाशाची आणि मायेला उपमा दिली पृथ्वीची. आकाश कसं आहे? सदैव निर्मळ आहे, कधी ते मलिन होत नाही. किती कचरा उडाला तरी पण ते मलिन होत नाही. आणि माया कशी आहे? पृथ्वीसारखी मलिन आणि गढूळ आहे. ब्रह्म अतिशय सूक्ष्म आणि माया मात्र आत बाहेर. माया मात्र कशी आहे? आत बाहेर स्थूल आहे. ब्रह्म अतींद्रिय म्हणजे इंद्रियांच्या पलीकडे अप्रत्यक्ष अशी आहे. माया प्रत्यक्ष आहे, म्हणून आपल्याला मायेचा हा पसारा दिसतो. ब्रह्म अप्रत्यक्ष आहे म्हणून ते ब्रह्म आपल्याला दिसत नाही. इंद्रियांच्या कक्षेत आहे. माया कशी आहे? आपल्या इंद्रियांच्या कक्षेत आहे. आपण आपल्या इंद्रियांनी ती जाणवू शकतो. ब्रह्म हे सर्वत्र सम किंवा सारखे आहे, तर माया ही सगळीकडे कमी अधिक किंवा विषम आहे. ब्रह्म कधीच ध्यानाचा विषय होऊ शकत नाही. अशा या ब्रह्माला म्हटलेलं आहे की ब्रह्म अलक्ष आहे. अलक्ष म्हणजे ध्यान करता येत नाही, ध्यानाचा विषय होऊ शकत नाही. आणि याच्या उलट माया मात्र लक्ष आहे. लक्ष आहे म्हणजे ती ध्यानाचा विषय होऊ शकते. ब्रह्माला कोणत्याही पुराव्याने सिद्ध करता येत नाही. माया ही पुराव्याने सिद्ध करता येते. मायेचं अस्तित्व पुराव्याने सिद्ध करता येतं. सर्व साधू संत महात्म्यांनी हे आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. माया सिद्ध करता येते पुराव्याने. ब्रह्म हे तर्काच्या पलीकडे असल्याने ते ते वाद संभवतच नाही, परंतु माया तर्काच्या कक्षेत येते. मायेबद्दल आपण तर्क, अंदाज, अटकळ करू शकतो, त्यामुळे ती आपल्या तर्काच्या कक्षेत येते. वाद होऊ शकतात. त्यामध्ये मी आणि तू असे दोन पक्ष म्हणजे मायेच्या दोन बाजू आहेत. ब्रह्म एकमेव सिद्धांत, तर माया म्हणजे पूर्व पक्ष म्हणजे मिथ्या आहे. ब्रह्म एकमेव सिद्धांत म्हटलेला आहे आणि मायेला म्हटलेला आहे पूर्व पक्ष अर्थात मिथ्या आहे. ब्रह्म हे शाश्वत सत्य आहे, त्रिकालाबाधित सत्य आहे आणि माया अशाश्वत असत्य आहे. ब्रह्माला कोणताही हेतू नाही, कर्मही नाही. ब्रह्माला कोणताही हेतू किंवा कर्म नाही, तर माया मात्र कर्ममय आणि हेतुयुक्त आहे. माया कशी आहे? कर्माने भरलेली आहे आणि मुळाशी हेतू आहे, म्हणून हेतुयुक्त आहे. ब्रह्म अखंड आहे, तर माया खंडित आहे. ब्रह्म हे सगळीकडे भरगच्च आणि ओतप्रोत भरलेले आहे, तर माया पंचमहाभूतात्मक आणि पोकळ आहे. ब्रह्म कायमचे पूर्ण रूप आहे आणि माया जुनाट, कुचकी आणि नाशवान आहे. ब्रह्म स्वयंभू आहे, स्वतः सिद्ध आहे, म्हणजे ते कोणी घडवत नाही किंवा बनवत नाही. ब्रह्माला घडवता येणार नाही, बनवता येणार नाही, कारण ती गोष्ट कशी आहे? स्वतः सिद्ध आहे, स्वयंभू म्हटलेलं आहे. या उलट माया घडवली जाते, माया निर्माण करता येते. भगवंतानेच माया निर्माण केली असं भगवान सांगतात गीतेमध्ये. ब्रह्म पडत नाही, पडत नाही म्हणजे स्थानभ्रष्ट होत नाही. भगवंताची अनेक नावं आहेत, त्यापैकी एक नाव आहे अच्युत, म्हणजे जे आपल्या स्थानावरनं कधी च्युत होत नाही त्याला म्हणायचं अच्युत, असा त्या अच्युत शब्दाचा अर्थ आहे. म्हणून ब्रह्म पडत नाही, स्थानभ्रष्ट होत नाही, तर माया पडते, स्थानापासून भ्रष्ट होते, तिचे मायापण नाहीसे होते. माया स्थानभ्रष्ट होते म्हणजे काय? तिचं जे मायापण आहे, तिचं जे अस्तित्व आहे ते नाहीसं होतं.
ब्रह्माचे ब्रह्मपण कधीच नाहीसे होत नाही. ब्रह्म कधीच बिघडत नाही, बाधित होत नाही. ब्रह्माला कशाची बाधा नसते, पण माया मात्र बाधित होते, बिघडते. ब्रह्म नाही असे कधीही होत नाही. तर मायेचा निरास केल्यास मायेचा निरास केल्यास ती नाहीशी होते. ब्रह्माला कल्पांत नाही, प्रलय नाही, त्याचा शेवट होत नाही, पण मायेचा शेवट होतो. ती प्रलययुक्त आहे, प्रलयमुक्त आहे, ती प्रलयाने भरलेली आहे. मायेचा शेवट होतो. ब्रह्म अत्यंत कोमल, मृदू, नाजूक आहे, तर माया अतिशय कठीण आहे. ब्रह्म अत्यंत विशाल आणि माया अतिशय आकुंचित आहे. वास्तविक ब्रह्माचे वर्णन वाणीने करता येत नाही, आपल्या मुखाने करता येत नाही. तर माया जसे तिचे वर्णन करावे तशी असते. आपण ज्याप्रमाणे वर्णन करू मायेचं त्याप्रमाणे आपण करू शकतो. ब्रह्मावर काळाची सत्ता चालत नाही, पण माया मात्र काळाचे भक्ष्य आहे, काळाचे खाद्य आहे. ब्रह्म अभंग असल्याने त्याचा भंग होत नाही. भंग होत नाही म्हणजे त्याचा नाश होत नाही, ते मोडत नाही. संतांनी रचलेल्या काव्याला अभंग म्हटलेला आहे, कारण ते कधीच भंग होत नाही, त्याचा कधीही नाश होत नाही. जरी नाश करण्याचा प्रयत्न केला तरी देखील होत नाही. आपल्याला या बाबतीमध्ये जगद्गुरूंच्या जीवनातलं उदाहरण माहिती आहे. तत्कालीन पंडितांनी जे स्वतःला वेदांचे अभ्यासक मानत होते त्यांनी महाराजांची गाथा इंद्रायणीत बुडवली, परंतु त्याचा नाश झाला नाही, ते अभंगच राहिले. कारण ते अभंग कसे आहेत? ब्रह्मस्वरूप आहेत. आणि माया मात्र भंग पावते, मोडते, तिचा नाश होतो. अनेक प्रकारची रंग रूपे निर्माण करणे हा सर्व मायेचा खेळ आहे. समर्थ म्हणतात, माया व ब्रह्माच्या लक्षणांचा हा विस्तार आता पुरे झाला. बरेच आपण लक्षणं पाहिली, माया काय, ब्रह्म काय, आता हा विस्तार पुरे झाला.
सारांश काय? या विश्वामध्ये जेवढे काही सचेतन अचेतन आपल्याला दिसते आणि बदलत जाऊन नाश पावते ते सगळे माया होय. सोप्या शब्दात सांगितलं की जे काही सचेतन अचेतन म्हणजे सजीव आणि निर्जीव आपल्या दिसते त्याच्यामध्ये कालांतराने बदल होतो आणि बदल म्हणजे कालांतराने त्याचा नाश पण होतो आणि याला माया म्हटलेला आहे. या संपूर्ण विश्वाला परमात्मा अंतर्बाह्य व्यापून आहे. दृश्य विश्वाच्या सगळ्या बंधनाच्या सीमांच्या पलीकडे परमात्मा निराळेपणाने राहतो. जसं लोणी असतं ते ताकामध्येच राहतं, पण त्याला ताकाचा स्पर्शही होत नाही, तसा परमात्मा जो आहे तो या संपूर्ण जगाला आत बाहेर व्यापून आहे, परंतु त्याचा त्याला स्पर्शही नसतो, तो त्याच्यामध्ये नसतो, तो निराळेपणाने राहतो. आकाशाचे प्रतिबिंब पाण्यात पडले तरी पाण्यापासून आकाश अलिप्त असते, हे उदाहरण सर्वांना माहिती आहे. तसाच परमात्मा सर्वांना व्यापलेला आहे आणि व्यापलेला असून देखील तो अलिप्त आहे, त्याच्यामध्ये कधी लिप्त होत नाही. विवेकाने माया व ब्रह्म एकमेकांपासून वेगळे काढले तर जन्म मरणाच्या खेपा चुकतात. त्याच्याकरता आपल्याकडे विवेकबुद्धी पाहिजे. ज्याच्याकडे विवेकबुद्धी नाही असे अज्ञानी माणसं मात्र मायेच्या जाळ्यात अडकतात. मग जो विवेकाने माया आणि ब्रह्म यांना वेगळे काढतो त्याच्या जन्म मरणाच्या खेपा चुकतात. संतांना शरण गेल्याने मनुष्याला मोक्ष मिळतो. स्वामीजी सांगतात, अहो या संतांचे महात्म्य सांगावे तितके थोडेच आहे, त्या सांगण्याला मर्यादाच नाही. आपण किती वर्णन केलं तरी पण त्यांचं महात्म्य वर्णन करता येणार नाही, एवढे त्यांचे आपल्यावर अनंत अनंत उपकार आहेत. कारण जगामध्ये भरून राहिलेला परब्रह्म परमात्मा जो आहे तो केवळ संतांच्या कृपेनेच आपल्या अंतर्यामी प्रकट होतो. म्हणून सर्वांनी सांगितलेलं आहे, सर्व साधू संत महात्म्यांनी सांगितलेलं आहे, वेदाने देखील सांगितलेलं आहे की संतांनाच शरण गेले पाहिजे. जर आपल्याला परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची आहे, त्याच्यावर परमात्म्याची ओळख करून घ्यायची आहे, तर आपल्याला संतांनाच शरण गेले पाहिजे. वेदांनी सुद्धा अशा प्रकारे ग्वाही दिलेली आहे.
अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील सहाव्या दशकातील माया ब्रह्म निरूपण नावाचा पाचवा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.